तर शुभ सकाळ मंडळी, मी वर्षा सुर्वे तुमच्या एक्सप्लोरिंग एव्हरी bit चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आत्ता वाजलेत सकाळचे पाच आणि आम्ही सगळे लवकर उठलो आहे, कारण की आलं आहे पाणी, पाणी भरणं चालू आहे. काल आपण आलो तर पाणी नव्हतं ना, म्हणून मग आज सकाळी सकाळी लवकर उठून पाणी भरणं चालू आहे. सगळं इकडे धुतात आहे, सगळं पूर्ण घाण झालेली ती. आणि बघू शकता तुम्ही सकाळी पाच वाजता गावचं वातावरण कसं छान आहे. तुम्हाला थोडंसं उजाडल्यावरती पण दाखवते कसं दिसतं ते. तर आता सगळ्यांचं चाललंय कामाचं आवरायचं. तर सकाळी सकाळी मस्त चहा ठेवलाय, दूध गरम करायला ठेवलंय एकीकडे. आता हळूहळू उजडायला लागलंय आणि हा पहाटेचा नजारा आहे. तर नमस्कार, आता वाजले सकाळचे साडेसात आणि आम्ही घेतलाय चहा प्यायला. या चहा प्यायला. तर जसं मी तुम्हाला बोलले की तुम्हाला सूर्य उगवताना दाखवते, पण आज नेमकं असं झालंय की आज सगळीकडे पूर्ण असं ढगाळ वातावरण आहे बाहेर, जसं काय पाऊसच पडणार आहे असं, आणि एकदम थंड वारा सुटलाय. तर मग मी नाही दाखवलं.
गरम पाण्याने आंघोळ
आता आता गरम पाण्याने आंघोळ केली आम्ही गावी. आणि मुंबईला आपली अशी परिस्थिती आहे की इतकं गरम होतंय की गरम पाण्यात हात पण बोट पण टाकावं असं वाटत नाही, इतकं गरम आहे की असं नॉर्मल पाणीसुद्धा इतकं गरम लागतं, जसं काय आपण आता उकळून घेतलं असं. तर इकडे बघा किती थंड वातावरण आहे, म्हणजे तुम्हाला समजलंच असेल. तर आता या चहा पिऊन घेतो. मस्त चहाबरोबर शंकरपाळ्या आहेत. आणि जे दूध आणलं होतं काल, तर ते दूध खराब झाले, मग त्या दुधामध्ये साखर टाकून जे आपण खरवस म्हणा किंवा असं बनवतो ना गोड, ते तसं बनवलंय. आता ते खाऊन घेतो आणि मग नाश्ता केल्यावरती तुम्हाला भेटते. बाकीचे पण कामं अजून सगळे आवरायचे आहेत आणि काहीतरी आहे जे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे, तर प्लीज व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तर नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
काय बनवते मम्मी?
हे काय शेवगाच्या शेंगाचं कालवण बनवते.
अच्छा.
हम्म. कुकर झालाय, चपात्याचं पीठ पण मळून झालं. चपात्या केल्या की मग झालं जेवण. तर आता आपण निघालोय नदीवरती. सगळं आवरलंय आमचं आणि आम्ही निघालोय. तर आम्ही कुठे निघालोय तुम्हाला थोड्या वेळातच मी दाखवते. आपण ज्या कामासाठी मुंबईवरून इथे आलो, म्हणजे जे महत्त्वाचं काम होतं ते काय होतं ते तुम्हाला आता एक थोड्याच वेळात कळेल. बघू शकता आता भरपूर ऊन आहे, दुपारचे वाजलेत अकरा. तीर्था, ऋग्वेद आणि हे आम्ही तिघं चौघं पण निघालो. हा इकडे पण नदीवर रस्ता जातो, आपण इकडून चाललोय. बाजूला बघू शकता मस्त गवत आहे. गावाला हिरवळ बघून ना भारीच वाटतं पण. चला मग तुम्हाला तिथे जाऊन भेटते. तर बघू शकता हे महादेवांचं मंदिर आहे. तर हे मंदिर आपण साफ करायसाठी म्हणून आपण मुंबईवरून इथे आलोय. हे मंदिर आम्ही लॉकडाऊनमध्ये जेव्हा आम्ही इथे थांबलो होतो, चार महिने अडकलो होतो, तेव्हा आम्ही हे मंदिर साफ केलं होतं. तर आता आम्ही दरवर्षी येतो. तुम्हाला दाखवते आतून मंदिर कसं आहे ते. मंदिर पूर्ण ह्या नदीमध्ये जातं आणि एक नऊ महिने, आठ नऊ महिने तरी हे मंदिर पाण्यामध्येच असतं आणि पूर्ण बुडालेलं असतं. तुम्ही बघू शकता हा झेंडासुद्धा पाण्यामध्ये असतो. इथे म्हणजे झेंड्याला वरती पाणी जातं, इतकं पाणी असतं. आता हे नदीच्या बाहेर आलंय मंदिर. तर इथे मंदिराच्या कोनाड्यामध्ये म्हणजे असे हे असतात ना, याच्यामध्ये सापाची कात आहे, तुम्ही बघू शकता.
कुठली आहे ती?
तुम्हाला मंदिराचं दर्शन देते महादेवांचं. हे बघा, असे हे आतमध्ये असतं, पूर्ण चिखलात आहे मंदिर. आता पूर्ण चिखल आहे, पूर्ण पूर्ण हे मंदिर पाण्यामध्ये असतं एक आठ महिने तरी. एप्रिलच्या एंडिंगला हे मंदिर बाहेर येतं आणि मग आम्ही दरवर्षी जसं जमेल मे महिन्याच्या सुट्टीत वगैरे येऊन हे करून जातो मंदिर साफ. मंदिर असं खूप एकदम पुरातन आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता भरपूर जुनं मंदिर आहे. बहुतेक आम्ही विचारलं इकडच्या गावातल्यांना तेव्हा, तर त्यांनी सांगितलं की महा बहुतेक महाराजांच्या काळापासूनचं मंदिर असावं. कारण माझे आजोबासुद्धा आता सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी वर्षाचे आहेत, तर त्यांच्या लहानपणीसुद्धा त्यांनी हे मंदिर बघितलेलं आणि त्यांच्या पप्पांनी त्यांना सांगितलेलं की हे मंदिर त्यांच्या लहानपणीसुद्धा होतं. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की आपण जोपर्यंतचा इतिहास ह्या मंदिराचा काढला आहे तर एक दीडशे वर्षापूर्वीचा तरी इतिहास असू शकतो. त्याच्या आधी कधी बांधला असेल तर माहिती नाही, पण नक्कीच हे मंदिर दीडशे वर्षापूर्वी पूर्वीचं असावं. आणि महादेवांची ही शिवलिंग इतकी सुंदर आहे, पूर्ण मंदिर चिखलात आहे बघा. आता हे सगळं साफ करणार, स्वच्छ करणार पूर्ण, मग ह्याचा अभिषेक करणार. सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. आणि हे मंदिर आहे कुठे, तर हे मंदिर आहे जिल्हा पुणे, तालुका जुन्नर आणि कुसुर गाव, म्हणजे मुक्काम पोस्ट कुसूर. कुसूर गावच्या मीना नदीमध्ये हे महादेवांचं पुरातन असं मंदिर आहे, जे की आठ महिने पाण्यामध्ये असतं, म्हणजे नदीत असतं, मीना नदीच्या पात्रामध्ये. आणि आठ महिन्यांनी एक एप्रिलच्या एंडिंगपर्यंत हे मधी नदीतून बाहेर येतं. म्हणजे पाणी जसं जसं कमी व्हायला लागतं, धरणाला पाणी अडवतात, तसं मग ते मंदिर पाण्याच्या बाहेर येतं. आणि मग साफ वगैरे करतो आम्ही दरवर्षी येऊन इथे.
आम्ही जाऊ
आता लॉकडाऊनपासूनची तर सवय झाली आहे, तर आम्ही दरवर्षी येतो. खूप इथे शांती मिळते सगळं करून,
आपलं दरवर्षी ठरलं यायचं.
तर मग येतो आणि मग हे करत असतो. तर मग बघू आता तुम्हाला साफसफाई कशी करतो काय ते सगळं तुम्हाला दिसेलच.
खूप शांत वाटतं. मंदिराचं एक असं अजून एक वैशिष्ट्य आहे की आम्ही तरी चार वर्षापासूनचा एक अनुभव घेतो आहे की हे मंदिर जेव्हा केदारनाथचं मंदिर जसं बर्फामध्ये जातं, आठ महिन्यासाठी जे बंद असतं आणि ज्यावेळी ते उघडतं त्यावेळेलाच हे मंदिर म्हणजे समजा आता ह्या वर्षी केदारनाथचं मंदिर एक दहा एप्रिल दहा मेला उघडलं I think. हां, अक्षय तृतीयाच्या दिवशी मंदिर उघडलं आहे. तर हे मंदिर पण त्याच वेळेला पाण्यातून एक सात तारखेला पाणी बरोबर खाली झालं आहे आणि हे मंदिर बाहेर आलं आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता केदारनाथच्या मंदिराचं जे वैशिष्ट्य आहे तेच ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असू शकतं. जसे तिकडे केदारनाथचे केदारेश्वर, जसे आपले इकडे केदार बाबा आहेत, तसे हे इकडे नदीच्या बाजूला असलेले हे मुक्तेश्वर बाबा असू शकतात. आणि नक नक्कीच ते त्या शिवलिंगाचं जसं महत्त्व आहे, त्या शिवलिंगामागे जशी एखादी गोष्ट आहे तशी या मंदिराच्या मा मागेसुद्धा एखादी गोष्ट नक्कीच असू शकते. आणि जर ती गोष्ट मला समजली तर मी तुमच्यापर्यंत पोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर मग आता बघूया आपण याची साफसफाई कशी करूया, ते तुम्हाला सगळ्या या व्हिडिओमध्ये दाखवते. तर जर तुम्हाला कधी या मंदिराचं दर्शन घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही मे ते मे जून आणि जुलैच्या एक पंधरा तारखेपर्यंत हे मंदिर परत पाण्यात जातं, म्हणजे एक दोन अडीच महिनेच असतं. तर तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही येऊ शकता. कुसुर गावाचं नाव कुसुर आहे, शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी हे गाव आहे आणि जुन्नर तालुका येतो पुणे जिल्ह्यामध्ये. तर तुम्हाला दर्शनाची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच या आणि दर्शन घेऊन जा आपल्या भोलेबाबांचं. भोलेबाबांची सगळ्यांवरतीच कृपा असू दे अशी मी आशा करते, त्यांना प्रार्थना करते. आणि तुमच्या सगळ्यांचंच हे दोन हजार चोवीस वर्ष सगळ्यांना सुखाचं, आनंदाचं, आरोग्याचं आणि भरभराट्याचं जावो हीच महादेवांचरणी प्रार्थना करते. हर हर महादेव, जय श्री महाकाल, जय केदारनाथ बाबा, जय मुक्तेश्वर बाबा. तर आता इथे खड्डा करतात ते, म्हणजे जिथून आपण महादेवांचा अभिषेक करतो आणि जे पाणी बाहेर येतं तर ते पूर्ण मातीमध्ये असं घसलेलं आहे मंदिर हे एक बाजूने. तर इथे खड्डा केल्याशिवाय ते अभिषेक केलेलं पाणी बाहेर येऊ शकत नाही, म्हणून एक सहा फूट जास्त तरी, सहा सात फूट जास्त तरी खड्डा करावा लागतो, तेव्हा ते पाणी जाण्याचा मार्ग सापडतो आणि मग आपल्याला व्यवस्थित अभिषेक केला की ते पाणी बाहेर येऊ शकतं. तर तुम्ही बघू शकता या बाजूला असं खड्डा करण्याचं काम चालू आहे.
आणि ही अशी बाजूलाच ही मीना नदी अशी वाहते. हे पूर्ण ही नदी भरलेली असते. आता तुम्हाला दिसत असेल पात्र कसं, थोडं नदीचं पाणी कमी झालंय आणि केवढं मोठं पात्र असू शकतं. म्हणजे हे समोर तुम्हाला गवत दिसतंय ते सुद्धा पूर्ण पाण्याखाली असतं. म्हणजे तिथपर्यंत वरतीपर्यंत पाणी असतं नदीला. आता इकडे मोटार त्यांनी टाकली म्हणजे पाणी शेताला इथून नदीतून जे पुरवतात ते पाईप टाकण्याचं वगैरे काम यांचं चालू आहे. तुम्ही बघू शकता कसे सारे पाईप पडले तेवढे. इथून नदीला पाणी, नदीतून पाणी खेचलं जातं शेतीसाठी आणि मग शेती करतात. हा मंदिराचा घुमट आहे, म्हणजे कळस आहे वरचा, जो आता भग्न अवस्थेत पडलेला आहे खाली, कारण मंदिर पाण्यात असल्या कारणाने पाण्याखाली एवढं आठ नऊ महिने राहिले आणि ते सगळं पडलेलं आहे. पण मंदिर जसंच्या तसं आहे. तुम्ही बघितली शिवलिंग पण खूप सुंदर आहे. जेव्हा पूर्ण स्वच्छ होईल ना आणि जेव्हा तुम्ही अभिषेक करून पूजा केलेलं जेव्हा शिवलिंग बघाल ना तेव्हा तुम्हाला नक्कीच असं वाटेल की आपण पण या मंदिरात जावं आणि दर्शन घ्यावं. खूप प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. काय झालं? हे बघा, चिखल सगळा सुकलाय ना म्हणून पटकन निघतंय.
म्हणून मस्त निघतो माहिती आहे.
अशी घमेले भरून भरून आम्ही बाहेर फेकतोय असं. तरी खूप कमी आहे. जेव्हा लॉकडाऊनमध्ये आम्ही पहिल्यांदा साफ केलेलं ना तेव्हा
एवढं शिवली अर्धी अर्धी
जी ही तुम्हाला लादीची बॉर्डर दिसते, स्टाईल लादीची, तेवढा चिखल होता.
एवढं चिखलात भरलं. टाकून यायचं
आता तरी त्या मानाने काहीच नाही. तर थोडं साफ करते आणि मग तुम्हाला नंतर भेटते.
ते बरं आणलं ते गाळलं नाही.
क्वालिटी काढायचं.
मग तेवढ्यासाठी तर आणले ते पाणी धुवायला याला.
ए त्याच्यात बरोबर.
बारीकशी कुदळ आणायला पाहिजे होती ना.
इथे कोणाकडे?
अरे बाबा, एवढा चिखल आहे, घासणार होते.
ए, कशाचा बारीक जा, नेत्राच्या आजीकडनं बारीक कुदळ आणा जा.
हळू. आता बघा बऱ्यापैकी चिखल सगळा काढून झालाय. आता आपण हे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया आणि मग नंतरचा तुम्हाला मंदिराचा लुक दाखवते कसं असेल ते.
किती वर्ष झालेत काय माहिती मंदिर.
असेल दीडशे एक वर्ष जास्त झाले असतील.
गावाल्याला पण माहित नाही, कारण ते जुनं पुराणं आहे एकदम.
हम्म. नदीच्या पलीकडे मेंढ्या बघू शकता कशा चालल्यात, पाणी प्यायला थांबल्यात, तहान लागली. आता अशा पद्धतीने नदीतून आपण बादली बादलीने पाणी आणून मंदिरामध्ये ओतू शकतो. स्वच्छ करून. हवा इतकी आहे की मोबाईल पण हलतोय हातामधला.
आता हा एवढा खड्डा झालाय, त्यातनं पाणी बाहेर येतंय. आतमध्ये पाणी टाकलंय, एवढा खड्डा सगळ्यांना झाकलाय. आता सगळा चिखल काढून झालाय. आता पूर्ण पुसून घेते मम्मी आणि पप्पासोबत.
आता मंदिर स्वच्छ झालंय आणि आता स्वच्छ झाल्यावरती मंदिर कसं दिसतंय बघा.
तिकडे फोटो जात असेल ना? आता बाबा केलं तुला स्वच्छ रे राजा.
साफ करून झालंय मंदिर आणि आता निघालोय घरी. दुपारचे वाजले दोन, अकरा वाजता आलो होतो, दोन वाजता पूर्ण एकदम सगळं स्वच्छ झालंय आणि आता निघालो घरी. याचा अभिषेक पण करू आपण, तो पण एक व्हिडिओ तुम्हाला येईलच, तुम्ही बघा. आता भेटते तुम्हाला घरी जाऊन, चला. तर मग आलोय घरी. जसं तुम्ही बघितलं साफसफाई झाली, ठीक आहे सगळं. पण मला एक इथे सांगायचं होतं की हे मंदिर जवळजवळ सात मेला पाण्याच्या बाहेर आलं आहे, पण मंदिराची अशी म्हणजे सेवा करायला किंवा असं कोणालाही वाटलं नाही की आपण ते मंदिर साफ केलं पाहिजे किंवा देव इतक्या घाणीमध्ये आहे तर त्याला स्वच्छ केलं पाहिजे. ज्याच्यामुळे आपण आहोत, ज्याच्यामुळे आपण हे जीवन जगतोय किंवा हे आयुष्य इतकं छान जगतोय, तर त्याची जर कदर नसेल तर त्यासारखी दुःखद गोष्ट नाही आहे कोणती. कारण थोडी तरी म्हणजे माणूस की जर लॉकडाऊनमध्ये ते मंदिर साफ झालं होतं सगळ्यांच्या एकीने, तर मग ते आताही तसंच चालू ठेवणं गरजेचं होतं, जे की बंद झालं आहे. तर मी काय असं कोणाला चुकीचं ठरवत नाही की मी केलं आहे म्हणून मी बोलते ह्या व्हिडिओमध्ये, असं काही नाही आहे. तर माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की असं नका करू की देवाला असं इतकं घाणीत नका ठेवू. खूप वाईट वाटतं असं बघून, चांगलं नाही वाटत ते अजिबात. जेव्हा मी बघितलं जाऊन तेव्हा ते खरंच बघण्यासारखं न नव्हतं, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच. तर माझी एवढीच इच्छा आहे की दरवर्षी जेव्हा देव पाण्याच्या बाहेर येईल तेव्हा तुम्ही इथल्या गावकऱ्यांनी सुद्धा जाऊन सेवा करावी. काही जास्त वेळ लागत नाही, देवासाठी आपण दोन एक तास तर नक्कीच देऊ शकतो. सर्वांनी मिळून केलं तर खूपच छान होऊ शकतं, जसं की तुम्ही बघितलं. तर एवढंच बोलायचं होतं. आता आलो आहे घरी, जेवायचं आहे आता, खूप भूक लागली, खूप थकले सगळे. आता जेवून कधी पडतोय असं झालं आहे सगळ्यांना. तर मग आता मी या व्हिडिओचा एंड इथेच करते. जर तुम्हाला माझे माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आणि माझे असेच जर नवनवीन व्हिडिओ आवडत असतील तर नक्की खूप जास्त शेअर करा.
कारण शेअर कराल तर असे नवनवीन व्हिडिओ जास्तीत जास्त मलाही बनवायला उत्साह येईल आणि तुमच्यासारखे बघणारे जर असतील तर मी नक्कीच छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवेन. आणि मी मंदिराची जी माहिती सांगितली ती तुम्हाला कशी वाटली हेही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि हर हर महादेव लिहायला पण विसरू नका. तर मग चला तर मग या व्हिडिओचा इथेच मी एंड करते. तर मग बाय आणि टेक केअर.
बाय
हर हर महादेव,
हर हर महादेव
Mahadev.
जय श्री महाकाल.
महाकाल.
Bye bye.
चला भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.